नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. अशा धगधगत्या उन्हामध्ये थंड थंड गार असा मठ्ठा जर आपल्या प्यायला भेटला की अगदी पोटात थंड थंड गार होतं आणि मन कसं प्रसन्न होतं. असाच मठ्ठा आज आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये ज्या पद्धतीने बनवला जातो अगदी त्याच पद्धतीने एक घरीच मसाला बनवून मठ्ठा बनवून घेणार आहे. तर चला कोणताही वेळ न घालवता रेसिपीकडे पटकन वळूया. मठ्ठा बनवण्यासाठी मी इथे अमूलचं ताक घेतलेलं आहे, जे रेडीमेड आपल्याला फक्त सिंपल ताक भेटतं, ज्यामध्ये मसाला वगैरे आपण घरीच घालायचा असतो. तर इथे मी पाण्यामध्ये घालून पुदिना आणि कोथिंबीर थोडा वेळ ठेवलेली आहे. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, 3 ते 4 इथे काळी मिरी घेतलेली आहे आणि खडीसाखरेचे जे मोठे खडे असतात ती खडीसाखर मी इथे घेतलेली आहे. एक मिरची घेतलेली आहे, काळं मीठ आपल्याला इथे लागणार आहे आणि आलं इथे लागणार आहे. पुदिना आणि कोथिंबीर आपल्याला स्वच्छ धुवून पाणी निथळून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. एक मिरची घेतलेली, तिचे छोटे छोटे काप करायचे. आल्याचे सुद्धा पातळ असे काप करून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित बारीक होतात मिक्सरला. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालून घ्यायची आहे. हे मसाला मी 1 लिटरच्या ताकासाठी बनवते. खडीसाखरेचे खडे आपल्याला 3-4 घालून घ्यायचे, मिरी ते 3 ते 4 घालून घ्यायची, ओवा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि थंड पाणी किंवा बर्फ घालून आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकता हिरवागार असा आपला मठ्ठ्याचा मसाला वाटला गेलेला आहे. त्यानंतर ना एका भांड्यामध्ये आपण ताक काढून घ्यायचं. हे ताक रेडीमेड भेटतं, यामध्ये मसाला वगैरे काही नसतं, ते प्लेन असतं. आणि त्यानंतर ना आपण वाटून घेतलेला मसाल्याचा मसाला ताकामध्ये थोडंसं पाणी घालून गाळणीतून गाळून घ्यायचं, म्हणजे जो चोथा असतो तो निघाला जातो आणि पिताना आपल्या तोंडात तो येत नाही आणि त्यामधला जो रस असतो तो पूर्ण ताकामध्ये उतरला जातो. तर या पद्धतीने आपण जो मसाला वाटून घेतला होता तो इथे गाळणीने गाळून घेतलेला आहे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ घालायचं आहे. चाट मसाला जर तुमच्याकडे असेल तर चाट मसाला आपल्याला यामध्ये घालायचा. हिंग आपल्याला यामध्ये थोडासा घालून घ्यायचा आणि जिरी पूड अगदी थोडीशी मी घातलेली आहे, कारण आपण जिरं पहिलं वाटायला घेतलेलं आहे आणि जो घरी मसाला आपण चाट मसाला बनवला जातो तो यामध्ये ताक मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा.
आणि थोडंसं साधं मीठ घालून ताक व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचं. या पद्धतीने खालीवर करायचं आणि सगळ्यात शेवटी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची. पुदिना शक्यतो घातला आपण वाटणाला घातलेला आहे, वाटून घेतलेला आहे. पुदिना जर आपण तसा संगीन घातला तर तो काळा पडतो, म्हणून मी इथे पुदिना घातलेला नाही आहे. आणि ताक आपण व्यवस्थित हलवून घ्यायचं. इथे आपण ताक थंडच होतं, त्यामुळे थंड करण्याची गरज नाही आहे. ताक इथे तुम्ही बघू शकताय कलर हिरवा आलेला आहे, जास्त हिरवा नाही किंवा जास्त पांढरासुद्धा नाही. तर अशा पद्धतीने एकदम झटपट आपण लग्नाच्या पंक्तीतला मठ्ठा कसा बनवायचा.